मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक अडुसष्ट मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. बळें आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण कैवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की धनुर्धारी रामाचं बळ हे आगळं वेगळं आहे, अर्थात तो सर्वश्रेष्ठ शक्तिशाली आहे, ज्याच्या पुढे महाभयंकर काळ सुद्धा थरथर कापतो, त्याच्या पुढे मानवाचं काय चालणार. म्हणूनच सकाळी उठल्यावर नेहमी श्री राम नामाचं चिंतन करावं. मित्रांनो, राम हे केवळ नाव नसून दैवी ऊर्जा आहे, ज्याच्या पुढे काळ देखील नतमस्तक होतो. सतत राम नामाचं स्मरण करत राहिल्याने ही ऊर्जा आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार करते, जे आयुष्यात येणाऱ्या संकटांपासनं आपलं रक्षण करतं. याचा अजून एक फायदा म्हणजे याने आपलं चित्त व मन शांत होतं आणि एकाग्रता वाढते. म्हणूनच राम नामस्मरणाला श्री समर्थ रामदास स्वामींनी अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. पहाटे उठल्या उठल्या जर आपण राम नामाचं स्मरण करण्यास सुरुवात केली तर संपूर्ण दिवसात राम नाम आपल्या मुखात बसतं, ज्यामुळे चालता फिरता आणि आपलं दैनंदिन कार्य करता सातत्याने दिवसभर आपण राम नाम घेत राहतो. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि धनुर्धर राम की शक्ति अनोखी है, अर्थात वे बहुत शक्तिशाली है, जिसके आगे सबसे भयानक समय भी कांप उठता है, उसके सामने इंसान का क्या चलेगा। इसलिए सुबह उठते ही हमेशा श्री राम का नाम लेना चाहिए. दोस्तों, राम केवल एक नाम नहीं है, एक दिव्य शक्ति है जिसके आगे समय भी झुक जाता है. लगातार राम नाम का स्मरण करने से यह शक्ति हमारे चारों ओर एक सुरक्षा कवच बनाती है, जो हमें जीवन में आने वाले खतरों से बचाती है. इसका एक और फायदा है कि ये मन को शांत करता है और एकाग्रता बढ़ाता है. इसलिए श्री समर्थ रामदास स्वामी जी ने राम नाम के जाप को विशेष महत्व दिया है. अगर हम सुबह उठते ही राम का नाम स्मरण करें तो दिन भर राम नाम हमारे मुंह में रहेगा, ताकि चलते फिरते और अपने रोज के काम करते हुए हम दिन भर लगातार राम नाम का जाप करते रहे.
Artha English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, Dhanurdhar Ram's Shakti is unique, meaning he is super powerful, in front of whom even the most terrible time trembles. Then what can be said of humans before him? Therefore, one should always chant name of Shri Ram as soon as waking up in the morning. Friends, Ram is not just a name, but a divine power, before whom even time bows down. By constantly chanting the name of Ram, this power creates a protective shield around us, which protects us from the dangers in life. Another benefit of this is that it calms the mind and increases concentration. That is why Sri Samartha Ramdas Swami has given special importance to Ram chanting. If we remember the name of Ram as soon as we wake up in the morning, then the name of Ram will remain in our mouth throughout the day, so that while walking, moving and doing our daily work, we continuously chant Ram Naam throughout the day.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.